नमस्कार, न्यूज पुणे परिसरमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. देहू नगरपंचायत व्हावी म्हणून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य श्री माऊली काळोखे हे उद्या म्हणजे पाच मार्च रोजी आत्मदहन करणार आहेत आणि ह्या आत्मदहनाचा इशारा यांनी एक महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासन, पंतप्रधान कार्यालय आणि पुणे जिल्हा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी त्यांनी तसं पत्र दिलं होतं, पण त्या पत्राची कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं ते त्यांच्या उपोषणावर ठाम आहेत, त्यांच्या आत्मदहनावर ठाम आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात, जाणून घेऊयात की आपण उपोषण किंवा आत्मदहन हे देहू नगर पंचायत व्हावे म्हणून का करत आहात. श्री माऊली काळोखे.
माझं नाव ज्ञानोबा किसन काळोखे, माजी जिल्हा परिषद सदस्य, देहूगाव. दोन हजार बारापासनं देहूगाव नगरपंचायत करण्यासाठी कार्यकर्ते, मी, काही ग्रामस्थ, नेते मंडळी पाठपुरावा केला, पण आत्तापर्यंत यश आलं नाही. त्याच्यानंतर आम्ही दोन हजार पंधराला कोर्टात गेलो. कोर्टाने सुद्धा निर्णय दिला, तुम्ही अजून काही कॉर्पोरेशनमध्ये न जाता, आपलं देहू नगरपंचायत न करता की तुम्ही न कॉर्पोरेशनमध्येच जावा, पण त्या पद्धतीचे चिंचवड पिंपरीमध्ये जाऊ नये. पंचायतीचा ठराव, ग्रामसभेचा ठराव, जिल्हा परिषद ठराव दिला असतानासुद्धा हे स्वातंत्र्य अस्तित्व राहू नये म्हणून काय या ठिकाणी राजकारण केलं जातं. त्यामुळे मी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. कारण हा प्रॉपर्टी जिल्हा परिषदेच्या प्रॉपर्टी आहेत. शेतकऱ्याने या ठिकाणी रेड झोन आल्यामुळं येणाऱ्या उद्या कॉर्पोरेशन आली की आमचे थोडीफार शेतकरी मंडळी आहे ती विकायला लागतील आणि त्यामुळं मर्यादित क्षेत्र राहण्यासाठी या ठिकाणी मी आत्मदहनचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. मी गेल्या महिनाभर त्या ठिकाणी पाठपुरावा करतो, पण शासनाने अजून काही दखल घेतली नाही. आणि देहूगावच्या विकासासाठी मी कार्यकर्त्यांच्या सोबत नऊ वेळा उपोषण केलेले आहे. उद्या मला आत्मदहन तुकाराम महाराज झालं, आत्मदहन करणार करणार तुकाराम आता आयुष्यात माझ्या पाठीमागे आहे आणि शासनाने याच्या लवकर निर्णय घ्यावा. याला सर्वच जन्म उद्या माझं कमी जास्त काय झालं जबाबदार याला मुख्यमंत्री, पालकमंत्री, आमदार आणि खासदार हे सगळे जबाबदार राहतील. याच्यासाठी मी या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. शासनाने याच्या संदर्भामध्ये लवकर लवकर निर्णय घ्यावा, कारण इथं शासना नगरपंचायत करताना इथं काही नवीन खर्च करायची आवश्यकताच नाही, कारण हे सिटी अलाउन्स मिळते या लोकांना. एखादी आता वडगावची नगर परिषद पंचायत झाली त्या ठिकाणी शासन तरतूद करायला लागती, पण इथं आवश्यकता नाही. अगोदर लोकांना फॅसिलिटी या ठिकाणी मिळतात, त्यामुळे वेगळा फंड द्यायची इथं आवश्यकता नाही. आज देहूगावमध्ये सहा हजार घरं आहेत आणि जर उत्पन्न त्या जर पाहिलं तर दोन कोटी रुपयाच्या आसपास जात आहे. पंचायतीला खर्च कामगारांचा हा पस्तीस लाखाचा आणि पंधरा लाख फक्त हा लाईटवर खर्च होतो, त्यामुळे वेगळा निधी द्यायची आवश्यकता नाही. फक्त आमचं म्हणणं असं आहे की नगरपंचायत होणं अत्यंत आवश्यकता आहे. आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार असं एकशे एकोणऐंशी लोक कोटी रुपये या ठिकाणी विकासाला दिले, सत्तर ते ऐंशी टक्के आमचा विकास झालेला आहे. आज आमच्या पंचायतीची परिस्थिती असा असा डोंबराचा खेळ झालेला आहे. कोणाला काही घेणं नाही, फक्त खुर्च्या पाहिजेत आम्हाला. अशा पद्धतीने दिवसाचा विकास चालला आहे. नेत्यांचं लक्ष नाही, आमदाराचं लक्ष नाही, खासदाराचं लक्ष नाही. दिवाळी रस्त्यासाठी माझ्या कार्यकर्त्याला आणि बाकीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उपोषण करायला लागलं आणि म्हणून मी आत्मदहनाचा विषय या ठिकाणी दिलेला. म्हणून शासनाने याची लवकर लवकर दखल घ्यावी आणि लवकर लवकर निर्णय घ्यावा. मला माहिती आहे आचारसंहिता आहे, पण आचारसंहितेला टर्न देता सुद्धा काहीतरी निर्णय होऊ शकतो. कारण मी परवा मुंबईला गेलो, सचिवाने मला सांगितलं अशी अशी परिस्थिती, काहीतरी द्या ना तुम्ही आम्हाला. आता नका करू, आम्हाला अडचण आहे, पंधरा दिवसांनी द्या, महिन्याने द्या, पण करा ना. पण आमदारी काय म्हणतात विधानसभेच्या अगोदर का हो? काय कारण काय? क्रीडेचाही सवाल नाही. आमदाराच्या पत्रावरती आम्ही नगरपंचायत करण्यासाठी मागणी, आमदारांनी आम्हाला पत्र दिलं, जिल्हा परिषदनी आम्हाला ठराव विरोध केला, ते ठराव दिले, पंचायत ठराव करून ते ठराव आम्ही मान्यतासाठी शासनाने पोस्टाचं काम केलं. फक्त दोन सेकंद फक्त मुख्यमंत्री सही केली की आमची नगरपंचायत होणार आहे. पण जाणून बुजून बाळा वेगळे राजकारण गावामध्ये करतात काय, त्याच्यामुळे आमच्या गावाचं वाटोळ झालं. पाच दहा वर्षामध्ये त्यांनी एक रुपये दिला नाही, फक्त काळ्या मंदिरला पाच लाख रुपये दिले. गा बांधाचा फंड गिळव गेलाय, याला रस्ते नीट करता येत नाही, आमच्यासारखं उपोषण करायला लागतं. आम्हाला नेता नाही, पण तुकारामाच्या आशीर्वादामुळं आमचं गाव स्वातंत्र्य राहावं अशी या ठिकाणी मी शासनाच्या वतीने मुख्यमंत्र्याला, राष्ट्रपतीला यापूर्वी विनंती केलेली आहे. जर त्यांनी मान्य नाही केलं तर उद्या शेवट माऊली काळोखे पुढे जाईन, काय होईल सांगता येणार नाही. तर यांनी शासनाची याची दखल घ्यावी अशी आपल्याला तुकाराम महाराजांनी प्रार्थना करतो आणि मुख्यमंत्र्याला विनंती करतो.
महाराष्ट्र शासनाने अद्याप यांची दखल घेतली नाही, कुठल्याही पद्धतीचं कामकाज केलं नाही. महाराष्ट्र शासन एक आत्मदहन थांबवू शकतं, कमीत कमी त्यांचा विचार करू शकतं. पुणे परिसर.